अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या प्रजासत्ताक दिनाबद्दल हार्दिक शुभेच्छा. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपल्या सर्व गुरुजनांचे मी आभार व्यक्त करते. आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि मला हे सांगायला खूप वाईट वाटते की हजारो भारतीय नागरिक अजूनही भारताचा स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यातील फरक ओळखत नाहीत. आपल्याला या स्वातंत्र्याची मूलभूत हक्काची किंमत राहिली नाही का? हजारो स्वातंत्र्य सेनानी या स्वातंत्र्यासाठी शहीद झाले. त्यांनी आपल्या कुटुंबाच्या जीवाचे बलिदान दिले, जेणेकरून भारताची पुढची पिढी स्वतंत्र देशामध्ये जन्म घेईल. हाच तो त्याच्या स्वप्नातला भारत का? आणि हेच त्या स्वप्नातले भारतीय नागरिक का? जे लोक फरक ओळखत नाहीत त्यांच्यासाठी सांगतो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी क्रूर ब्रिटिश राजवट राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. आपल्याकडे आपले स्वतःचे राज्यघटना नव्हते. भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या समवेत एक प्रचंड आव्हान उचलले. दोन वर्षांनी अनेक सभा झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झाली आणि भारत एक प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटनेचे मुख्य शिल्पकार म्हणून सन्मानित करण्यात आले. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.